माननीय पंकजभाऊ शिवाजी कोद्रे, शिवसेना शिंदे गट, ओबीसी व्हीजेएनटी पुणे जिल्हा अध्यक्ष, पुणे जिल्हा उपसंघटक, संस्थापक अध्यक्ष सत्ता ग्रुप उद्योगसमूह यांचा अभिष्टचिंतन सोहळा अत्यंत उत्साहात व थाटामाटात संपन्न झाला. प्रभाग क्रमांक चौदा मुंढवा घोरपडी कोरेगाव पार्क प्रभागातील सर्वसामान्यांच्या हक्काचा माणूस, लोकप्रिय जनसेवक, सहज संपर्क होईल असा नेता यांचा अभिष्टचिंतन सोहळा माननीय प्रमोद nana bhangire, बाळासाहेब किसवे, चेतनदादा तुपे व सर्व पक्ष दिग्गज नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
माझा हा वाढदिवस माझा नाही तर सर्वसामान्य जनतेचा आहे. ही त्यांची प्रेरणा आहे. सर्वसामान्य घरातील मुलाला काहीतरी करण्याची प्रेरणा देते ही जनता. म्हणजे मी आजपर्यंत जे कोणत्याही पदावर नसताना जे काही छोटी मोठी कामं केली त्या कामाचेच प्रतीक आज हे जनसल्लोळ आहे. आज ही जी लाट आहे जनसमुदायाची. काही पद नसताना छोट्या मोठ्या गोष्टी मी काय ना काय करत आलो. त्याच माझ्या वाढदिवसानिमित्त आज एवढी अखंड गर्दी जमा झाली, अक्षरशः मला सुद्धा विश्वास बसत नाही. सामान्य घरातील मुलं काहीतरी करतो आणि त्याला कोणतरी पाठबळ देतं, मला आज त्या जनसमुदायामुळे समज समजून आलं. सर्वसामान्य घरातील मुलं काहीतरी करतो, त्यासाठी सर्व जनतेने मला पाठबळ द्यावे.
शिवसेनेला कसं अनुकूल वातावरण आहे? तुम्हाला वाटतं का शिवसेना या ठिकाणी विजयाची बाजी मारेल? का मारेल, काय सांगाल?
शंभर टक्के तुम्ही जे मला प्रश्न द्या, तुम्ही डोळ्याने बघा आज इथं किती जनसमुदाय दाटलेला आहे. शंभर टक्के मी मुंढव्या प्रभागामध्ये, मुंढवा कोरवा घोरपडी या प्रभागामध्ये शंभर टक्के मी भगवा फडकावणार म्हणजे फडकावणार.
या जनसामान्यांना, मतदारांना काय आवाहन कराल या निमित्तानं?
मी सर्वसामान्य घरातील मुलगा आहे, मला कोणताही राजकीय वारसा नाही, परंतु मी तुमच्या मदतीने काही ना काही छोटे मोठे काम करत असतो. तुम्ही इथून पुढे मला असेच काही जरी काम सुचवले तरी मी तुमच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे असेच जनसेवकाचे काम करत राहील.
प्रभागातील विविध प्रश्नांवर सतत काम करत असताना पंकज कोद्रे यांनी उभारलेला जनसंपर्क, लोकाभिमुख दृष्टिकोन आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेली धडपड खरोखरच कौतुकास्पद आहे. आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक चौदाच्या नेतृत्वाची जबाबदारी प्रामाणिकपणे आणि प्रभावीपणे पार पाडण्याची क्षमता पंकज कोद्रे यांच्या व्यक्तिमत्वात स्पष्ट दिसते. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी, स्थानिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि शिवसेनेचे धोरण जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी त्यांचं योगदान अधिक परिणामकारक होवो, हीच प्रार्थना. यावेळी भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. वरद लाईफ केअर हॉस्पिटल यांच्यामार्फत मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच वरद लाईफ केअर हॉस्पिटलच्या वतीनं मोफत हेल्थ चेकअप कॅम्प घेण्यात आला. माननीय पंकज भाऊ यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये अन्नदान, वृक्षारोपण तसेच दिवाळीनिमित्त घेण्यात आलेल्या गौरी गणपती दोन हजार पंचवीस स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ देखील घेण्यात आला. यामध्ये पहिलं बक्षीस एल ई डी टी व्ही, दुसरं बक्षीस गिझर आणि तिसरे बक्षीस हे मिक्सर, तसेच सहभागी स्पर्धकांना उत्तेजनार्थ सन्मानचिन्ह व कपबशी देण्यात आली. माननीय पंकजभाऊ कोद्रे यांनी मुंढवा भीमनगर येथील आशावादी फाउंडेशनने समाजोपयोगी केलेल्या उत्कृष्ट कामाकरिता अध्यक्ष सोमनाथ वाळंजे व सदस्य यांना पंचधातूची गौतम बुद्धांची दोन फुटी मूर्ती देऊन गौरवण्यात आलं.
यावेळेस मुंढवा ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक संघ, मुंढवा प्रभाग क्रमांक पंधरा, मुंढवा घोरपडी कोरेगाव पार्क मित्रमंडळी, मित्रपरिवार, युवक, महिला वर्ग, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटना, सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नागरिक घोरपडी कोरेगाव पार्क यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पंकज भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी माननीय पंकजभाऊ कोद्रे युवा मंच व सत्ता ग्रुप उद्योग समूह यांनी परिश्रम घेऊन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये बाळासाहेब किसवे, शिवसेना प्रदेश अध्यक्ष ओबीसी व्हीजेएनटी, प्रमोद nana bhangire, पुणे शहर अध्यक्ष शिवसेना शिंदे गट, आमदार चेतनदादा तुपे, माजी उपमहापौर बंडूतात्या गायकवाड, nilesh मगर, माजी नगरसेविका हेमलता मगर, पूजा कोद्रे, हिमालीताई कांबळे, मंगलाताई मंत्री, माजी नगरसेवक उमेशदादा गायकवाड, किशोरभाऊ धायरकर, nilesh मंत्री, मोहल्ला कमिटी सदस्य अनिल भांडवलकर, योगेश पिंगळे, अभिजित वाघचौरे, सुनीलप्पा गायकवाड, समीर कोद्रे, अनिलजी अबनावे, सोमनाथअप्पा शिंदे, गौरव जाधव, ऋषिकेश गायकवाड, साहेबराव अप्पा लोणकर, अक्षयदादा पिंगळे, उपसरपंच रुपेश तुपे, शंतनू जगदाळे, स्वप्नील गायकवाड, संतोष कवडे, उमाकांत म्हस्के, रमाकांत म्हस्के, शासन नियुक्त नगरसेवक अमरदादा घुले, विकीभाऊ माने, मयूरदादा खलसे, शिवसेना प्रवक्ता अभिजित बोराटे, शिवसेना नेते दीपक कुलाळ, शैलेंद्र शेलार, अक्षय तारू, शक्तिप्रधान सिद्धार्थ भानगिरे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोद्रे, शैलेश भैया कोद्रे, भाजप नेते संदीप लोणकर, डॉक्टर दादा कोद्रे, उपसरपंच प्रमोद कोद्रे, बबन जगताप, विनोद लोणकर, आरपीआय नेते महादेव दंदी, कालिदास गायकवाड, पंचायत समिती माजी सदस्य जितीन कांबळे, जोशीला कांबळे, अनिल लोणकर, शरदचंद्र पवार गटाच्या श्रीमती सविता जाधव, शिवसेना नेत्या निशिगंधा थोरात, राजश्री माने, स्मिता साबळे, संजना कोद्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य वंदना कोद्रे, सीमा शेंडे, गौरी पिंगळे, अशोक पठारे, रवी कोद्रे, माऊली तामणे, गणेश उबाळे, सुभाष बांदल, अनिल लोणकर, बाळासाहेब लोणकर, सुनील लोणकर, संदीप बुर्डे, किशोर गायकवाड, गणेश उबाळे, बाबा घोलप, प्रमोद पाटील यांच्यासह मुंढवा, कोरेगाव पार्क, घोरपडी आणि हडपसर, मांजरी, केशवनगर परिसरातील हजारो नागरिक, युवा, महिला, सर्वपक्षीय कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून पंकजभाऊ कोद्रे यांचे अभिष्टचिंतन करत त्यांना मनपा निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. शिवसेना कोट्यवधी रुपयांची विकासकामे राबवत असून येणाऱ्या मनपा निवडणुकीत सेनेचा भगवा फडकणार असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. तसेच सर्वांनी मनपा निवडणुकीत पाठीशी उभे राहावे असे आवाहन पंकजभाऊ कोद्रे यांनी केले.
आमच्या शिवसेना पक्षाचे पुणे जिल्ह्याचे ओबीसीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय पंकजजी कोद्रे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना सर्वात प्रथम शिवसेना पक्षाच्या वतीने व माझ्या भानगिरे कुटुंबाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आज या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. निश्चितच पंकजजी कोद्रे यांचं काम गेल्या अनेक वर्षापासून या मुंढवा असन, कोरेगाव पार्क असन, मगरपट्टा असन, या संपूर्ण परिसरामध्ये सत्ता ग्रुपच्या माध्यमातून अनेक कामं त्यांनी या ठिकाणी केलेली होती. शिवसेना पक्षामध्ये आल्यानंतर निश्चितच एक चांगला काम करणारा कार्यकर्ता, सर्वांना घेऊन चालणारा कार्यकर्ता, नेहमी यांच्या येथील सुखदुःखात काम करणारा कार्यकर्ता आणि विकासासाठी झटणारा कार्यकर्ता, आज त्याचा वाढदिवस आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्याच्या हातून या भागाची चांगल्या प्रकारची सेवा हो आणि पुढच्या वर्षी ज्या दिवशी वाढदिवस असेल तर आमच्या शिवसेना पक्षाचा या भागातला नगरसेवक असेल, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी सर्वांच्या वतीने देतो. आणि पुन्हा एकदा मी पंकज कोद्रे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो, त्याला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, धनसंपदा, त्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो अशा प्रकारची आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो. धन्यवाद.
आमचे लाडके मित्र पंकज भाऊ कोद्रे यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर आज उपस्थित आहेत. त्यामध्ये शिवसेनेचे नेते, शहर अध्यक्ष आमचे स्नेही प्रमोद nana bhangire, त्याचप्रमाणे पुणे शहराचे माजी उपमहापौर बंडूतात्या गायकवाड, नगरसेवक उमेश भाऊ, नगरसेवक आमचे सर्वच मित्र, आता शिवसेनेचे नगरसेवक आमचे सगळे नामक जे आहेत या ठिकाणी, त्याचप्रमाणे योगेश जे आहेत, सर्वच मंडळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. खरं तर अतिशय धडपडी कर्तबगार असा हा कार्यकर्ता, जीवाला जीव देणारा हा सखा. या इलेक्शनमध्ये मी त्यांची कार्यशैली अतिशय जवळून बघितली. घर ना घर पिंजून काढणारा हा कार्यकर्ता, प्रत्येक माणसाच्या सुखात त्याच्याशी रममाण होणारा, त्याच्या घरामध्ये काही अडीअडचण असली तर धावून जाणारा असा आमचा पंकज भाऊ. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सर्वच मंडळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आहेत. मी आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पंकज भाऊंना उत्तम आरोग्य लाभावं, त्यांच्या हातून जनतेची सेवा घडावी, या परिसराचा विकास व्हावा आणि त्यांच्या सर्व राजकीय इच्छा आकांक्षा येत्या वर्षामध्ये पूर्ण व्हाव्यात अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा.
नमस्कार. माझे सहकारी मित्र श्री पंकज कोद्रे यांचा आज वाढदिवस, त्या निमित्तानं आज आम्ही दोघेही पंकज दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्यासाठी आलो होतो. त्यांना त्यांच्या भावी कारकिर्दीत सुद्धा आज आम्ही या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सत्ता ग्रुपच्या माध्यमातून पुणे शहर आणि परिसरात आणि मग विशेषतः मुंढवा, मगरपट्टा, माळवाडी आणि आपल्या बाकीच्या कोरेगाव पार्कचा परिसर असेल, घोरपडीचा परिसर असेल, या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट काम अ, नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा पंकज दादांकडनं होत आहे. त्यांना मी मनापासून आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. आज आपल्या सर्वांचे लाडके आपले पंकजदादा कोद्रे यांचा आज वाढदिवस. खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. आपल्या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम पंकजदादा कोद्रे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज वाढदिवसानिमित्त पंकजदादांनी आज भव्य एक शिबिर आयोजित केलं आहे, त्याचा बऱ्याच नागरिकांनी लाभ घेतला. पंकजदादाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. नेहमीच सामाजिक कार्यात त्यांचा पुढाकार असतो. खरंच आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, समाजाला आपण बांधिलकी आहे हे जपून पंकजदादाचं नेहमी कार्य चालू असतं. तर पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीने, मुंढवा केशरी ग्रामस्थांच्या वतीने पंकजदादाला त्यांच्या सामाजिक व राजकीय कार्यास आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते आणि त्यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देते. Wish you many many happy of the day Pankaj दादा.
आज सतरा नोव्हेंबर हा पंकजीचा वाढदिवस. वाढदिवसाच्या निमित्ताने मी आज अ, वाई, सातारा जिल्ह्यातील वाई येथे होतो, तरी सुद्धा न विसरता वाढदिवसाला येण्याचं एकच कारण असं आहे की पुण्यासारख्या सांस्कृतिक नगरीमध्ये की या मुंढव्याला एक परंपरा आहे, महात्मा फुलेंच्या विचाराची परंपरा आहे आणि कोद्रे परिवारांची पण परंपरा आहे. आणि त्यामध्ये पंकज कोद्रे हा मी ज्या शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीचा राज्याचा अध्यक्ष म्हणून काम करतो, या राज्याचा शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीचा काम करत असताना संपूर्ण राज्यामध्ये काही निवडक जिल्हा माझे जिल्हा प्रमुख ओबीसीचे असे तगडे आहेत की पंकजी सारखे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याची तंतोतंत अंमलबजावणी करणारा पंकजी कोद्रे हा माझ्या शिवसेनेचा पुण्याचा जिल्हा प्रमुख. त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं पुणे मनपामध्ये, पुणे महानगरपालिकेत शिवसेनेच्या विचाराचा आवाज बुलंद करण्यासाठी, शिवसेनेच्या विचाराचा वारसा पुढे नेण्यासाठी आणि शिवसेनेचा ऐंशी टक्के समाजकारण पूर्ण करण्यासाठी या पुणे शहराचे महानगराचे अध्यक्ष आदरणीय आमचे शिवसेनेचे बुलंद असे नेते nana bhangire साहेब यांच्या नेतृत्वाखाली पंकजी मोठ्या धाडसाने काम करतो आहे. तुम्हाला माहिती आहे, या मुंढवावासियांना आणि पुणेकरांना मला एक आवर्जून सांगायचंय, पंकज सत्तेत नसताना, नगरसेवक नसताना या भागातील मग तो एखाद्या मैदानाचा विषय असेल, गार्डनचा विषय असेल, नालीचा विषय असेल, स्मशानभूमीचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, चौकाचा विषय, म्हणजे कल्याणकारी राज्यामध्ये ज्या ज्या लोककल्याणाच्या भूमिका आहेत त्या भूमिका या निभावण्याचं काम आणि त्या विकासाच्या योजना राबवण्याचं काम एक सामाजिक कार्यकर्ता, समाजसेवक म्हणून पंकजची ही भूमिका राहिलेली आहे. पंकज हा माझा तसा छोटा भाऊ असल्यासारखा आहे. nana bhangire साहेब असतील आणि मी असेल, राज्याच्या कानाकोपऱ्यात काम करण्या करत असताना राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात पंकज पंकज जी कोद्रे हा अव्वल स्थानावर आहे. म्हणून निश्चितपणे येणाऱ्या आगामी काळामध्ये शिवसेनेच्या वतीनं महायुतीमध्ये पंकजची उमेदवारी नक्की असणार आहे. उमेदवारीबद्दल कुठलीही शंका नाही. परंतु इथं तमाम उपस्थित असलेले आणि मला उद्या ऐकणाऱ्या या व्हिडिओ मधून सगळ्याला विनंती आहे की पंकज सारखा तरुण जर या तुमच्या या नगरपालिकेमध्ये नगरसेवक गेला तर खऱ्या अर्थानं तुमच्या भागाचा विकास होतो. माझ्या पाठीमागे उभं टाकलेले अमरजी घोले असतील यांनी स्वीकृत नगरसेवकाच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या कोट्यावधी रुपयाचा निधी या भागात आणलाय आणि आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे देते आहेत, देणारे आहेत. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो, निश्चितपणे पंकजजीला या वाढदिवसाच्या निमित्तानं एकच शुभेच्छा देतो की पंकज नक्कीच महापालिकेमध्ये जातील आणि पंकज महापालिकेत जाऊन तुमच्या सामान्य माणसाचा आधार होईल यात मला विश्वास आहे. आणि निवडणुकीत सुद्धा मी या ठिकाणी पंकजसाठी महाराष्ट्रात फिरत असताना तुमच्या मतदारसंघात आठ दिवस या ठिकाणी मी माझा मुक्काम ठेवेन असं घोषित करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
ज्या प्रकारे या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब अत्यंत सामान्य कुटुंबातून येऊन मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेले आहेत, त्याच प्रकारे या मुंढवा परिसरातनं पंकजदादा कोद्रे या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजयी होतील. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण याचं तंतोतंत पालन करणारे पंकजदादा आहेत आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे काही हजारो कार्यकर्त्यांची इथं लगबग झालेली आहे त्याचा स्पष्ट विरोधकांना संदेश आहे की या प्रभागातनं धनुष्यबाण शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये गुलाल नक्की लावणार आहे.
आमचे सहकारी मित्र शिवसेना जिल्हा प्रमुख ओबीसीचे पंकजदादा कोद्रे यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा. मी त्यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराने महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. तसेच अनाथाश्रमामध्ये त्यांनी गोरगरीब मुलांना खाऊ वाटप केले. असेच त्यांचं सामाजिक कार्य बहरत जावो व त्यांना येत्या महानगरपालिकेमध्ये पक्षातर्फे संधी मिळो व येथील सर्व जनतेने त्यांना स्वीकारावं अशी मी इच्छा बाळगतो व इथे थांबतो. धन्यवाद.
आज ओबीसी व्हीजेएनटीचे जिल्हा प्रमुख पंकज भाऊ कोद्रे यांना पुणे जिल्ह्याच्या वतीने व तसेच पुणे शहराच्या शिवसेनेच्या वतीने, प्रमोद nana bhangire यांच्या वतीने, तसेच महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष व्हीजेएनटी ओबीसीचे बाळासाहेब किसवे साहेब यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. तसेच मांजरी, केशवनगर, मुंढवा असेल, घोरपडे असेल, या सगळ्या प्रभागामध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. शिवसेनेची जास्तीत जास्त सीट या ठिकाणी निवडून येणार म्हणजे येणार. शिवसेनेचा महानगरपालिकेवर पुणे जिल्ह्यातनं भगवा फडकावणार शिवसेना शंभर टक्के.
जिल्हा प्रमुख ओबीसी व्हीजेएनटी गटाचे, शिवसेना शिंदे गटाचे आमचे सहकारी पंकज शिवाजी कोद्रे यांच्या आज वाढदिवसानिमित्त सकाळपासून त्यांनी खूप काही उपक्रम घेतले समाज उपयोगी. आज प्रथम त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा या पूर्ण होत ही मंगलचरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांना नगरसेवक होत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
मुंढव्या गावातील अतिशय तळमळीचे कार्यकर्ते माननीय पंकज भाऊ कोद्रे यांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होत आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं होतं. त्या शिबिरामध्ये अनेक गरजू लोकांना वैद्यकीय मदत करण्यात आली. खरं पाहिलं तर खूप कमी कालावधीमध्ये पंकज भाऊंनी या भागामध्ये सातत्याने नवीन नवीन उपक्रम राबवून या ठिकाणच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अग्रक्रमाने सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा या पंकज भाऊंना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या राजकीय आशा आकांक्षा इच्छा पूर्ण होत असे मी आई जगदीश चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार. शिवसेनेचे युवा नेते आमचे मित्र पंकज भाऊ कोद्रे यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त अनेक विविध समाजोपयोगी कार्यक्रम आज सकाळपासून त्यांनी आयोजित केलेले आहेत. मग अनाथ आश्रमाचा कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी आरोग्य शिबिर असेल, अशा अनेक कार्यक्रम त्यांनी आज वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले आहेत. अनेक प्रकारचे उपक्रम ते वर्षभर राबवत असतात आणि समाजोपयोगी काम करत असतात. मी एवढ्या शुभेच्छा त्यांना देईल की येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या इलेक्शन आहेत आणि त्यांच्या मनात जे स्वप्न आहे ते आई तुळजाभवानीच्या कृपेने त्यांना त्यात यश मिळो आणि त्या ठिकाणी त्यांचं स्वप्न पूर्ण हो, एवढ्या या शुभेच्छा त्यांना वाढदिवसा दिवशी देतो आणि या ठिकाणी त्यांनाही वाढदिवसाच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो.
आदरणीय युवा नेते पंकजभाऊ कोद्रे यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित केले, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. भविष्यामध्ये त्यांचं स्वप्न साकार व्हावं अशी आपणा सर्वांची इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण व्हावी अशी सदिच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी आपले सर्वांचे परिचित पंकजदादा कोद्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या राजकीय वाटचालीमध्ये त्यांना यश प्राप्ती हो आणि भावी भविष्यामध्ये त्यांचं जे आयुष्य आहे ते सुखदमय आणि मंगलमय जावं असे त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अशी शुभेच्छा देते. धन्यवाद.
आमचे सहकारी मित्र आणि शिवसेनेचे ओबीसीचे जिल्हा प्रमुख पंकज कोद्रे आज यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्ट चिंतन सोहळा आज त्यांनी आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं त्यांनी आरोग्य तपासणी शिबिर आणि इतर सामाजिक उपक्रम त्यांनी या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या भागात करतात. मी पंकजजींना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या मनोकामना, इच्छा आई तुळजा भवानीने पूर्ण कराव्या आणि त्यांच्या हातून समाजाची अशीच सेवा होत राहू.